तुमची उमेदवारी जाहीर केली होती आणि आज तुम्ही एमआयएम मध्ये पक्ष प्रवेश केलाय अशी काय नेमकी त्या ने दोन्ही राजकीय गतीचा बजाज राजकीय गणित नव्हते फक्त माझ्या मनात एक खदखद होती कारण मला ज्यावेळेस इंटरव्ह्यूला बोलवलं गेलं मी म्हणजे कुठला पक्ष बघित नाही पण टाइमच्या खातिर मी आमच्या प्रणिती ताई शिंदे यांच्या खातिर मी गेले होते आणि चेतन भाऊ एल्गुलर सर असतील यांच्याशी माझं बोलणं देखील झालं होतं तरी देखील मला त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आले त्यासाठी मी एवढे सिनियर असताना सुद्धा मला त्या ठिकाणी माझ्यावर विश्वास ठेवला गेला नाही यासाठी मी आज आय पक्षात प्रवेश झाले परंतु सगळी टेस्ट बुक मला चार वाजता करून केली हार्ट माझा प्रत्येक वेळेस इगो हार्ट होतच गेलाय तरी पण मी फसवत होते तो माझा जो इगो पण आज मी क्लिअर झालेला त्यांना गरजेच होतं कारण त्या ठिकाणी दुसरा ऑप्शन त्यांना नव्हतं आणि लॉयल्टी म्हणजे फक्त तुम्ही तिकीट देणं महत्वाचं नाही पण त्या ठिकाणी तुम्हाला एक सेल्फ रिस्पेक्ट असली पाहिजे कुठलाही नेता असू दे स्वतः सेल्फ रिस्पेक्ट आपल्या पक्षामध्ये काम करतो करत असतो आणि मला सेल्फ रिस्पेक्ट खूप खूप महत्वाची एमआय मी आश्वासन दिलेलं आहे आणि नक्कीच बघू आता चार वाजता मी तुम्हाला क्लिअर करून त्यांनी माझ्या माझ्या आयडियलाशी मला त्यांनी ऍक्सेप्ट केलं म्हणजे त्यांनी मला सन्मानाची वागणूक दिलेली आहे हो नाही करत होते तिथे पण ऍक्सेप्ट होते पण आता मला सेक्युलर कर, से सेक्युलर हा माणूस दिस नाही तुम्ही ऍक्शन कसं करता तुमचं बिहेव कस त्याच्यावर तुमचं सेक्युलरिझम से डिपेंड असतं तुम्ही अपेक्षा म्हणून सेक्युलर होतं असं नाहीये माणूस हा माणूसच असतो आणि ते आणि इन्सानियत हा माझा धर्म आहे आणि सगळे लोक मला मदत करतील